व्यासपीठावर सर्वच माझे मित्र, आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, सुधीर भाऊ, दीपक भाऊ, खरगे साहेब आणि माझे माईबाप, रसिक माईबाप, आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. खूप भाग्यशाली आहे मी. माझी मा स्वर सरस्वती लताबाई मंगेशकरांच्या नावाचा हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाच्या तर्फे आज मला मिळतोय. ह्याच्यापेक्षा मोठा पुरस्कार काय असू शकतो? मी खूप भावूक झालोय. आत्ताच दोन वर्ष होतात, पण जाणे त्यांच्यासाठी हा शब्द अजूनही खलतो, कारण त्या कधी जाणार नाहीतच आहेत. रोजच त्यांना ऐकण्याचं वेड आहे मला, आपल्या सगळ्यांनाच. पुन्हा एकदा शासनाचा खूप खूप आभारी आहे. ऐ जिंदगी गले लगा ले, हमने भी तेरे हर एक गम को गले से लगाया है, है ना. Thank you, धन्यवाद, thank you very much.
पंडितजी, खूप खूप अभिनंदन आणि मनापासून आभार.